आज आपल्या इथे ध्वजारोहण मुख्याध्यापकांच्या हस्ते होणार आहे.
राष्ट्रीय झंडे को सलामी. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन.
साथ कौमी नारे लगाएंगे. भारत माता की, भारत माता की. 26 जनवरी चिरायु, 26 जनवरी चिरायु. दो.
एक साथ. त्या कार्यक्रमासाठी आपल्या नगर परिषद शाळेमधून सेवानिवृत्त झालेले सर्व मुख्याध्यापक श्री उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. मी प्रथमतः चिंते सरांना विनंती करतो.
नगर परिषदचे ज्येष्ठ मुख्याध्यापक श्री अंबुरे सर यांचं स्वागत शाळा क्रमांक 1 आणि 5च्या वतीने चिंते सर आणि त्यानंतर आपल्या शाळेतून सेवानिवृत्त झालेले श्री देवतळे सर यांचं स्वागत सुनील जाधव सर करतील आणि गुजर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री सुरेंद्र दुधे सर या तदनंतर आपल्या शाळेतून पालक मॅडम या, मॅडम या, स्वागत. गावंडे भाऊ या, गावंडे भाऊचं स्वागत गुजर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विद्यार्थी घडत असतात आणि आम्हाला मार्गदर्शन मिळत असतं, म्हणून आम्ही आजच्या दिवशी सर्व सन्मानित उपस्थितांचं स्वागत करण्याचं ठरवलं होतं आणि त्याच अनुषंगाने आम्ही इथं स्वागत करतोय. चिकुर्डे भाऊ, 2 मिनिटासाठी. धन्यवाद. एक साथ विश्राम होंगे, विश्राम. 77वा प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सर्वत्र भारतभर हर घर संविधान हा उपक्रम सुद्धा सुरू आहे. त्यामुळेच आपण संविधानाला, त्या संविधानानुसार जी काही भारताची राज्यघटना आणि जो भारताचा कारभार चालतो आहे स्वतंत्र देशाचा, त्या संविधानाला स्मरण.